नमस्कार नित्य साधना यूट्यूब चॅनल वर मी नरेश खोचे आपले सर्वांचे स्वागत करतो घरातील स्वयंपाक जेथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो या देवीमुळे परिवारात सुख समाधान राहते परिवारातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार अनेक लोकांच्या आर्थिक समस्या मानसिक समस्या आणि आरोग्याशी संबंधित समस्या स्वयंपाक घरात केलेल्या चुकांमुळे या चुका करणे टाळले तर तुम्ही तुमच्या जीवनात सुख समृद्धी मिळू शकता चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की स्वयंपाक घरातील कोणकोणत्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यावी मित्र वास्तुशास्त्रात स्वयंपाक घरात आणि तवा कधीही घाण ठेवू नये असं केल्याने घरात नकारात्मकता राहते ज्यामुळे घरगुती कलह होतो त्यामुळे वापरल्यानंतर कढई आणि तवा नेहमी स्वच्छ करूनच ठेवावा मित्र स्वयंपाक घरात पोळी बनवण्यासाठी तव्याचा वापर केला जातो वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाक घरात तवा कधी उलटा ठेवू नका यामुळे वास्तुशास्त्र यामुळे वास्तुदोष निर्माण होतो ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते व कामात अडथळे निर्माण होतात तवा कधी अस्वच्छ अवस्थेत ठेवू नये याचा वापर पूर्ण झाल्यावर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा नाहीतर घरात दरिद्रता येते तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी थोडे मीठ असं केल्यास घरात कधी धनधान्याची कमतरता भासत नाही मित्र स्वयंपाक घरात भाज्या बनवण्यासाठी किंवा काही पदार्थ सा तळण्यासाठी कढईचा सुद्धा वापर केला जातो वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही स्वयंपाक घरात कढई उलटी ठेवली तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते घरातील हिरावून घेतली जाते मित्र स्वयंपाक घरात कप ताट तवा किंवा इतर कोणतेही भांडे तुटलेले असेल तर ते ताबडतोब काढून टाकावे तुटलेली भांडी स्वयंपाक घरात ठेवू नका कारण ते अशुभ मानले जाते तुटलेली भांडी दुर्दैवी आणि गरिबी वाढवतात तर मित्र ही होती किचनमध्ये कोणती भांडी उलटी ठेवू नये ज्यामुळे नकारात्मकता येणार नाही याविषयीची विशेष माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा या व्हिडिओ तितकेच लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत Jai Sri Krishna